2024च्या विधानसभा निवडणुकीत महाविकास आघाडीचा सुपडा साफ करून महायुतीनं तब्बल 235 जागांवर विजय मिळवला. मात्र या निकालानंतर महाविकास आघाडीतील घटक पक्षांकडे विरोधी पक्ष नेतापद मिळवण्याइतपतही संख्याबळ नव्हतं. पण अधिवेशनादरम्यान विरोधी पक्ष नेता पद आपल्याकडे मिळावं म्हणून महाविकास आघाडीनं या प्रश्नावर तोडगा काढायचं ठरवलं आणि आघाडीत झालेल्या गहन चर्चेनंतर आता shivsena Thackeray गटाचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरेंनी विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांच्याकडे विरोधी पक्ष नेता म्हणून bhaskar jadhav यांच्या नावाची शिफारस केली. पण ठाकरेंनी केलेली ही शिफारस त्यांच्याच अंगलट येणार नाही ना? विधानसभा अध्यक्षांकडून bhaskar jadhav यांच्या नावाला मंजुरी मिळेल का? पण ठाकरेंनी केलेली ही शिफारस त्यांच्याच अंगलट येणार नाही ना? विधानसभा अध्यक्षांकडून bhaskar jadhav यांच्या नावाला मंजुरी मिळेल का? आणि जर खरंच मंजुरी मिळाली तर ते विरोधी पक्षनेते पदाला योग्य न्याय देऊ शकतील का? ते सत्ताधाऱ्यांना मॅनेज होतील की प्रतिकार करतील? सगळं सविस्तर समजून घेऊयात आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून. हॅलो, मी शुभम आणि तुम्ही पाहताय hello maharashtra. खरं तर जेव्हापासून विधानसभेच्या विरोधी पक्षनेते पदाचा विषय निघाला तेव्हापासून महाविकास आघाडीमध्ये या पदावरून रस्सीखेच होताना दिसत होती. shivsena Thackeray गट, शरद पवार गट आणि काँग्रेस या तिन्ही घटक पक्षांच्या विरोधी पक्षनेते पदाच्या खुर्चीवरती डोळा होता. तेव्हा अडीच अडीच वर्ष विरोधी पक्षनेतेपद वाटून घेऊ अशी मागणी राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाने केली होती. दुसरीकडे काँग्रेसच्याही पदाधिकाऱ्यांनी हे पद काँग्रेसकडेच यावं अशी इच्छा व्यक्त केली होती. शिवाय सध्या विधान परिषदेचं विरोधी पक्षनेतेपद shivsena Thackeray गटाच्या अंबादास दानवे यांच्याकडे आहे. त्यामुळे विधानसभेतल्या विरोधी पक्षनेते पदाची काँग्रेस आणि राष्ट्रवादी शरद पवार गट देखील फारच आग्रही होते. मात्र विरोधी पक्षनेते पदावरून रस्सीखेच होत असताना यावर संगनमताने एक तोडगा काढण्यात आला आणि त्यानुसार महाविकास आघाडीतील ज्या घटक पक्षाला विधानसभेत सर्वात जास्त संख्याबळ मिळालं त्या पक्षाचा विरोधी पक्ष नेता होईल या निर्णयावर शिक्कामोर्तब करण्यात आला आणि याच निकषावर हे पद shivsena Thackeray गटाला सोडण्यात आलं. त्यानंतर आपल्या पक्षाला विरोधी पक्षनेतेपद मिळतंय हे ठरवल्याबरोबर उद्धव ठाकरेंनी लागलीच या पदासाठी विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांच्याकडे bhaskar jadhav यांच्या नावाची शिफारस केली आणि शिफारस करताना ठाकरे म्हणाले की आज आम्ही विधानसभा अध्यक्षांकडे विधानसभेतील विरोधी पक्षनेतेपदासाठी bhaskar jadhav यांच्या नावाची मागणी केली आहे. आम्हाला खात्री आहे की लोकशाही मूल्याचं पालन करून लवकरात लवकर याचा निर्णय होईल, तसंच अर्थसंकल्प सादर करण्यापूर्वीच हा निर्णय होईल अशी त्यांची अपेक्षा व्यक्त केली. त्यानंतर आता सगळ्यांचंच लक्ष राहुल नार्वेकर नेमका काय निर्णय घेतील, त्यांच्याकडून bhaskar jadhav यांच्या नावाला मंजुरी मिळेल का याकडे लागले. खरं तर bhaskar jadhav म्हणजे shivsena Thackeray गटाचे कोकणातील एकमेव आमदार. त्यांना ठाकरेंची मुलूक मैदानी तोफ म्हणूनही ओळखलं जातं. त्यांचा आजवरचा राजकीय प्रवास पाहिला तर त्यांनी रत्नागिरीच्या जिल्हा परिषद निवडणुकांपासून राजकीय प्रवास सुरू केला.
खरं तर त्यांनी सुरुवातीपासूनच बाळासाहेबांच्या भाषणापासून प्रेरित होत शिवसेनेतून काम सुरू केलं. मात्र बाळासाहेब ठाकरे हयात असताना त्यांनी उद्धव ठाकरेंवर नाराज होऊन हातात राष्ट्रवादीचं घड्याळ बांधलं. राष्ट्रवादीमध्ये असताना त्यांनी निवडणुकीत खुद्द शिवसेनेच्याच रामदास कदम यांना हरवलं. तेव्हा त्यांना जायंट किलर म्हणून ओळखलं गेलं. याच काळात त्यांनी अगदी महाराष्ट्राचं नगरविकास मंत्रीपद देखील भूषवलं. त्यानंतर 2019 मध्ये ते पुन्हा उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वात शिवसेनेत आले. त्यानंतर 2022 मध्ये शिवसेनेत फूट पडली तेव्हा भास्कर जाधवांनी ठाकरेंसोबत राहण्याचा निर्णय घेतला. शिवसेनेत दोन गट पडल्यानंतर तर भास्कर जाधव ठाकरे गटाचे फायर ब्रँड नेते म्हणून समोर आले. या काळात त्यांनी ठाकरेंची बाजू घेत शिंदेंवर कित्येकदा शाब्दिक घणाघात केला. शिंदेंनी पाठीत खंजीर खुपसला असं ते जाहीरपणे बोलत राहिले. एवढंच नाही तर एकेकाळी त्यांनी आपल्या आक्रमक बाण्यातून नारायण राणे आणि एकनाथ शिंदे यांच्यासारख्या दिग्गज नेत्यांना शिंगावर घेण्याची धमक देखील दाखवली. खरं तर shivsena दुभांगल्यानंतर भास्कर जाधव हे ठाकरे गटातील पहिल्या फळीतील नेते म्हणून ओळखले जात होते. मात्र काही दिवसांपूर्वी हेच भास्कर जाधव आता ठाकरेंची साथ सोडून शिंदेंचं धनुष्यबाण हातात घेतील असं बोललं जात आहे. कारण त्यांच्याकडे नगरविकास मंत्रीपदाचा दांडगा अनुभव असतानाही त्यांना पक्षात चांगली संधी आणि योग्य पद मिळत नाहीये म्हणून कित्येकदा खतखत देखील व्यक्त केली होती. शिवाय काहीच दिवसांपासून uday samant आणि bhaskar jadhav यांच्यातील जवळीक असल्याचंही जाणवत होतं. uday samant स्वतः म्हणत होते, bhaskar jadhav यांच्यासारख्या मोठ्या नेतृत्वाचं मार्गदर्शन आम्हाला एकनाथ शिंदेच्या मार्गदर्शनाखाली मिळणार आहे, तर त्यात आम्हाला आनंदच आहे. त्यामुळे आता लवकरात लवकर bhaskar jadhav ठाकरेंना जय महाराष्ट्र करून शिंदे गटात जातील अशा चर्चांना उधाण आलं होतं. एवढंच नाही तर एकेकाळी ठाकरे गटाची मुलूक मैदानी तोफ असणाऱ्या जाधवांनी मागच्या काही दिवसांपासून शिंदे आणि फडणवीस यांच्याबाबत नरमाईची भूमिका घेतल्याचं जाणवत होतं. अशातच bhaskar jadhav यांचे बंधू बाळा जाधव यांनी शिंदेच्या शिवसेनेत प्रवेश केला होता आणि हे सगळं सुरू असताना जाधवांचा उद्धव ठाकरेंबद्दलचा नाराजीचा सूर अगदी स्पष्टपणे दिसून येत होता. त्यामुळे कोणत्याही क्षणी bhaskar jadhav आपली साथ सोडतील अशी ठाकरेंच्या मनात भीती होती. त्यात आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांचा विचार केला तर ठाकरे गटाकडे सध्या bhaskar jadhav सोडता कोकणात कोणताच मोठा नेता नाहीये. शिवाय त्यांचा राजकीय अनुभव आणि त्यांनी आजवर पक्षासाठी केलेलं काम आणि त्यांची फायर ब्रँड नेता म्हणून असलेली ओळख या सगळ्या गोष्टी पाहता जाधव आपली साथ सोडून बाहेर गेले तर ती गोष्ट ठाकरेंसाठी फारच अडचणीची ठरली असती. आणि हीच गोष्ट लक्षात घेऊन डॅमेज कंट्रोल करण्यासाठी आणि जाधवांची नाराजी दूर करण्यासाठी उद्धव ठाकरेंनी तात्काळ विरोधी पक्षनेते पदासाठी भास्कर जाधवांच्या नावाची शिफारस केली. पण आता जरी उद्धव ठाकरे यांना आपली चूक लक्षात आली असली आणि त्यांनी भास्कर जाधवांचं नाव पुढे केलं असलं तरी अजूनही भास्कर जाधवांची सध्याची भूमिका आणि काही दिवसांपूर्वी दिलेलं स्टेटमेंट पाहिलं तर ते ठाकरेंची साथ सोडणार नाहीये असं अजिबात ठामपणे सांगता येत नाहीये. शिवाय एकेकाळी शिंदे आणि फडणवीस यांच्यावर तोड लागणारे भास्कर जाधव आता त्यांच्याच बाबतीत नरमाईची भूमिका घेताना पाहायला मिळत आहे. आणि विरोधी पक्षनेता हा कायमच आक्रमक पवित्र्यात आणि प्रश्न विचारून भांडवून सोडण्याच्या भूमिकेत असणं अपेक्षित असतं. मात्र आता शिंदेकडून आमंत्रण आल्यानंतर आणि त्यांचा भाऊच शिंदे गटात गेल्यानंतर भास्कर जाधव पूर्वीप्रमाणे भूमिका घेतील का याबद्दलही शंका आहे.
त्यामुळे आपली चूक सुधारण्यासाठी जरी उद्धव ठाकरेंनी भास्कर जाधवांना विरोधी पक्ष नेता बनवण्याचा निर्णय घेतला असला तरी या निर्णयाला आता बराच उशीर झालाय. त्यामुळे जाधवांची बदललेली भूमिका आता ठाकरेंच्या चांगलट येईल की काय अशा शंका उपस्थित होऊ लागल्यात. आणि जरी आता उद्धव ठाकरेंनी भास्कर जाधवांच्या नावाची शिफारस केली असली तरी त्यांना विरोधी पक्षनेतेपद द्यायचं की नाही याचा अंतिम निर्णय अजूनही विधानसभा अध्यक्षांच्या हातात आहे. त्यात महाविकास आघाडीच्या काळात जेव्हा भास्कर जाधव तालिका अध्यक्ष होते तेव्हा त्यांनी भाजपच्या काही आमदारांना निलंबित केलं होतं. शिवाय शिवसेनेत पडलेल्या फुटीनंतर शिंदेंवर गद्दार म्हणून टीका करण्यात आणि त्यांच्यावर तोफ डागण्यात जाधवच अग्रेसर होते. आणि जाधवांच्या इतिहासामुळेच भाजप आणि shivsena या दोन्ही सत्ताधारी पक्षाकडून त्यांच्या नावाला कडाडून विरोध होऊ शकतो. त्यामुळे आता उद्धव ठाकरेंनी जरी भास्कर जाधवांचं नाव पुढे केलं असलं तरी त्यांना विरोधी पक्षनेतेपद मिळण्याचा मार्ग तितकासा सोपा नाहीये. आणि जर विधानसभा अध्यक्षांच्या निर्णयानुसार bhaskar jadhav यांना विरोधी पक्षनेतेपद नाही मिळालं तर त्या रेसमध्ये लगेचच आदित्य ठाकरे आणि जयंत पाटील या नेत्यांची नावं आहेतच. म्हणजे या सगळ्या प्रकरणाबाबत तुम्हाला काय वाटतं? bhaskar jadhav यांना विरोधी पक्षनेतेपद मिळेल का? हे पद त्यांना मिळालं तर ते पदाला न्याय देऊ शकतील का? आणि जर त्यांना हे पद मिळालं नाही तर विरोधी पक्ष नेतेपदाचा हकदार नेमका कोण असेल? याबद्दलची तुमची काही मतं असतील तर ते आम्हाला आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि अशाच नवनवीन आणि राजकीय विषय घडामोडी जाणून घेण्यासाठी आमच्या hello maharashtra या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.